रांगोळी केलीस तू आता?
तोच केली घराची राख रांगोळी.
तुझ तुझ्यामुळं तुझ्यामुळं माझा भाव आजारी पडला.
अहो माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे पडला भाऊ आजारी.
तुझ्यामुळं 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 आजारी पडला.
हा, तसलं ओरडत जाऊ नका.
हा, तरी तरी पण तरी पण कदर नाही तुला.
कदर नाही या, तुम्हीच म्हणला बायकोला घेऊन प- टेंभुर्णीला जा म्हणून. तुम्हाला माहितीये भाऊ सोडून जात नाही तुम्हाला म्हणून.
म्हणून काय नाही म्हणायची म्हणजे
कशाला म्हणायचं गरज होती तुम्हाला? मग
तुला बी वाटतं ना, म्हणलीस की नवऱ्याला माहेरला येत नाही का कधी सासरवाडीला गेला का?
अगं गोडी गोडी लावायला त्याला.
आ?
अगं कशी दोन तोंडी आहे, दोन तोंडी कशी आहे?
तुम्हाला बाथरूम बांधून घ्यायचं या म्हणून मला लावताय बे तिकडं.
आ?
मी तशी जाते काय बाथरूम बांधून सोडून?
कशी जात नाही तर घराची नुसती राख रांगोळी केली, घर डंकाला लावलं तुझ्या किरकिरीनं त्या.
आ? अगं तो लावला दवाखान्यात जाऊन सगळा पैसा घालवला.
तू कोणा डंकाला लावलं? चार महिने घरात आटतीयास, चार महिने झाले तू घरात आटतीया.
चार तो डंका लावला. आ तुझे की मग म्हणून तर तुम्हाला जाऊते माझा इंगा.
आ? आ?
दोस्तानो नमस्कार. बघा आज सकाळ तर हिडीव नाही बघा, आत्ता गेली बघा आंघोळ तीन तीन साडेतीन ला आत्ता आंघोळ केली, साडेतीन ला जेवलो आज. दुपारहून नव पाच वाजता आण नाही पोटाला माझ्या. आता आंघोळ केली बघा, कपडे बदलली. हे टकोऱ्यातनं सगळं कसा चकाचक बदल झाला दिसतोय तुम्हाला. बघा हे आज बदल घर पाक निम्म्यात झाल्या का झालं. पहिलंच घर खोज होतं आणि मागणं बघा बघा इथनं रस्ता होता पहिला. बघा ही रस्ता इथनं बांध फोडला बघा इथनं दिसलं का? बघा ही बांध ते दगड आली का, ही रस्त्यापासून बघा ही दगडा दगडाचा बांध होता असाच, तिथं बघा इथं कट केला सगळा. ते चेंबर दिसते का, तिथनं ही बांध कट केला. वाहन वाहनाचा इकडं आपल्या घरामागं ही जायसाठी बघा इकडं बाथरूम बिथरूम सगळं पायऱ्या करण्यापेक्षा ही घरामागं भरूनच घेतलं. आणि ही घरावरचं पाणी ही घरावरचं पाणी जे पडलेलं आहे ते सगळं ह्या रस्त्याकडे इकडे गेलं पाहिजे निघून ह्या साईडला इकडं असं. बघा इथं अण्णा इथं अण्णा इथं मुरमर तिथं कुठं राहिलेलं कसा पचत नाही हे सगळं. याला पायरी नगून काय नको हे भरूनच घेतलं, कारण इथं पाणी साठून राहणार हे करणार. सकाळ धरणं त्याच राड्यात होतं, दोन ट्रॅक्टर होतं, जेसीबी होतं, मोरम आणून टाकला लांबला. आज जरा काम शांततेत झालं बघा आज जरा, कारण शांततेत झालं त्यामुळे तुम्हाला आता नगर बोलायला माणूस हाय बिना कामाचं इथं जवळच्यासारखं होतं बिना कामाचं काय करायचं. तर बघा ही इकडून घरात आता पत्रा सहज आपल्या हाताला येतोय बघा, दिसलं का? भरून घेतलं भरपूर इकडं. आता जरा पायरी लागत नाही काय नाही, सगळं सहज जाते सगळं इजी इजी मध्ये सगळं जाते बघा, दिसलं का? सगळं इजी मध्ये जाते या. आणि इकडून बघा एक खड्डा केला बघा, ही खड्डा म्हणतो चढ केला इथं बघा. ही बाथरूम आहे इकडं साईडचं, हे अर्ध राहिले ते पेंडीला पडलं ते पडलंच बघा. हे इथं ही करून घेतलं चढ, ह्याच्यावर ठेवायचं आपल्याला बॅलर. इथं ही साईड आहे का, इथं बॅलर मोठा आणून ठेवायचा, म्हणजे आतनं बाथरूम मधनं पाईपलाईन बिपलाईन भविष्यात आपल्याला येते. आणि
आता कुठनं आलं पैसे?
जेसीबीला ट्रॅक्टरला.
आणि हो का इथं इथं हो का ही खड्डा आहे, संडासचे खड्डा आहे इथं.
हा
ही झाकायचं, ही
बसा द्यात जाऊन वरनं चेंबव तुम्हाला मातीनं.
ही झाकायचं आहे बघा इथनं. तिथं कडाप आहे ती त्या त्या साईडला दिसलं का?
भाऊजी
त्या साईडला हो का.
आय पैसे कुठून आले तुम्हाला?
आणि हे बघा इकडं,
का बिगालेला माणूस आहे का?
हो का इकडं दिसलं खात बीत सगळं. ह्या साईडला खात सगळं टाकलंय टोटल. हो का रानात खात टाकून घेतलाय. हो का ह्या साईडला बिन, ह्या साईडला बिन इकडं खात टाकून घेतलाय. त्यामुळं आता तुम्हाला सांगतो. आणि त्या कडबळा साईडला तिकडं आहे का तिकडे पण खात टाकून घेतलाय. आणि त्यात तेवढा खात राहिलाय आपल्याला इथं, दिसलं का त्या साईडला. असं आज बघा एकंदरीत आज काम झालं या. कुठं तर बसता बिना कामा डोसक्याला लोकाला ताप आपलं बिना कामाचं.
बिना कामात एवढे पैसे कुठून आले तुम्हाला? पैसे नाही पैसे नाही करून बोंबलताय या. आणि काम करा कुठनं पैसे येते तुम्हाला?
उग डोकं खाऊ नको, चाय पाया पडू का टकोर. तुझ्या टेन्शन माणसं आजारी पडायला लागली. आणि माझं पिन माझं पिन आता माझं पिन आता हे टकोर दुखा लागले तुझ्या टेन्शन.
आवा माणसं आजारी पडते ते पडते म्हणता, मग पैसे आणताय कुठनं नेमकं तुम्ही? हा किती दाबून ठेवायचे पैसे तुम्ही?
शांत बस तू. मी पैसे कशाला लागतो या?
हा मग एवढं काम कसं करताय?
आ, काम करतो
काल भावात भावाला दवाखान्यात सोडून आणले तर आज हे केलं.
मी, काम करतोय म्हणजे वायपट करतोय काय?
वाईट करता का म्हणजे?
हे लागतंय ते केलंच पाहिजे.
लोकांना काय दुसरं घ्यायचं म्हणलं की नाही तुमच्याकडे पैसा पाणी.
अगं ही ही वायपट आहे काय?
वाईट आहे का म्हणजे?
तू पाहुण्या माणसाच्या एकच मला तोंडू घेत
हा ते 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 म्हणते उलट हे चुकतच नाही, चुकत नाही.
काय चुकत नाही तुझ्या तोंडावर
एवढा पैसा कुठं आला तुम्हाला? नाही नाही म्हणताय पैसा पाणी.
येऊ दे. तुला काय करायचं त्यानं?
काय करायचंय म्हणजे?
उगं टोक
मला फुलं केलं नाही तर तुम्ही असले का दगडावर लोकांच्या रानात हिथं आणून टाकायचे?
तू काय इथे मी जाईल तिकडे माझ्या मागे, माझ्या मागे येऊ नको अजिबात
मागा नाही तुमच्या यात.
बिना कामाचं.
हा तुमच्या मागे यायला काय हे आहे काय मी?
काय आहे
पैसे द्या मला आधी. त्या दिवशी दहा हजार माहिती तेव्हा दिले नाही.
तू?
तुम्हाला पैसे किती दहा हजाराला किती थोडं पैसे घेताल? उगा मुदामन फिरू नका.
जाऊ दे की, ही भविष्यात लागणारी वस्तू आहे.
मग मला बी भविष्यात लागणारच असतोय, द्या मला. मग
ही भरून घेतला तर चांगलं झालं का वाईट झालं?
वाईट झालं लोकांच्या रानातली दगड आणून इथं टाकायची.
लोकांना कशी ही भरून घेतलं तुला वाटतं काय?
हा ते तयार नाही म्हणून मी तर तुम्हाला काय हे उड्या मारत होता काय तिथं?
उगं डोसकं खाऊ नको तू, तू डोसकं खाऊ नकोस
डचकं खाऊ नको. उगा टाकोरा खाताय माणसाचा.
बिना कामात. जागी पाहिजे कामाग फिरतेस माझ्या.
पैसे द्या मला. उगा फिरू नका उगा कमरावर हात देऊन कमत नुसतं इकडे तिकडे करायचं.
डोसक्याला ताप माझी मा. तर दोस्तांनो बघा इथं बुडका राहिलाय बघा एवढा.
घ्या की टकूर येऊन घ्या टकूर आपटून नाही त्याच्या.
बघा ही जेसीबी वाल्या कोण बुडका राहिलाय बाबळाचा. पहिली जुनी बाबळ होती काढलेला बाबळा. ही फोडून घ्यायचं म्हणलं होतं लाकडाला जळणारा, पण काय करायचं केलं नाही बघा. आता ही खात टाकून घेतला ही साईडला दिसलं का?
जा कसे फोडून घेतले बाया करतील तुझ्या करतील स्वयंपाक.
बघा बघा ही ह्या साईडला सगळा खात सोडून घेतलाय. आता ही खात घालायचा उद्या सकाळपासून.
बोला की दहा कडी ना बाया बोलवायशी.
आणि हे तर हाय आपल्या ह्या घरामागं पिंपरण, ह्या घरामागं फिरत आहे.
ए तुला काय होतं या?
तू का फिरतेस माझ्या मागे मग बिना कामाची?
हा? पैसे द्या म्हणते मी तुम्हाला.
पैसा पैसा करून करतेस का मग?
पैसा पैसा करून ट्रॅक्टर बोलवताय, जेसीबी बोलवताय, त्याला कुठनं पैसा भरताय?
पुन्हा कुठनं भरतोय म्हणजे?
हा? आणि मला द्यायचं म्हणजे पैसा नाही तुम्हाला.
तुला तुला काय तुला तुला काय करायचं आहे? मी
तुला काय करायचं म्हणजे मला पैसा पाहिजे.
तुझ्या ह्याच्याकडे तू काय ह्याच्याकडे मी काय दारू बिरू पिऊन पैसा उधळत नाही.
हे जगात म्हणजे दहा दहा रुपये पैसा नाही वरलं, नंतर म्हणते मला पैसा द्या.
हा तो माझ्या माग फिरू नको तू.
तुम्ही पैसा लय दाबून ठेवलाय भाऊजी, तुम्ही बायकोनं लय पैसा दाबलाय.
तू
तुला आमच्याकडून पैसा नेऊन कुणाला नेऊन द्यायचा या?
कुणाला का नेऊन देऊन तुला काय घेणं देणं आहे? न्यायच्यासाठी असतो का?
काय नेऊन लेकरं बाळा आम्ही
न्यायसाठी असतो का पैसा?
काय उदाहरण नको तशी लय
हा, न्यायसाठी असतो का पैसा?
करायचं या.
नाटक करतेस का?
कोण कुणाला नेऊन देत होती पैसा?
मी कुणाला देत बी नाही, मी घेत बी नाही.
घेत कशी नसते? दवाखान्याला दहा पंधरा हजार घालले तेव्हा नाही बोललीस.
काय दाखवत राहतात ते? इ- घर तुझं केलं या.
माणसं आजारी आहे ते खिड माणसं आजारी आहे ते खिडकी खिडकीत खिड खिडकीत उभं ही करू नको.
हा, माणसं आजारी ते म्हणजे काय करतो हे माणसं? हा?
होय बायको माझ्या आधी आजारी, भाव आजारी घरात,
बा मग तर बरी मग करा की ऍडमिट ठेवून बायकोला बिन भावाला बिन. मग
आहे का तिला नवऱ्याची कदर नाही, ऍडमिट करा म्हणते.
नवऱ्याची कदर आहे मला, तुझीच कदर नाही या.
उगं टकोर खाऊ नको.
आगाऊपणा करते तुला काय बोलायचं? आजारी तर बस की तिथं झोप.
एका बुक्कीतच नीट करीन.
हा, बुकीत करायचं बायकोला करायचं बुकीत. मला काय करायचं करायचं नाही बोलायचं तसलं.
मग तुझ्यापाशी आम्ही आलोय का?
हा, मी बी तुमच्यापाशी आले पैशासाठी. मला तर कुठं तोंडा का माग बघा, हे गुचित दगड घालील मग उकाल करू नाही पिछे.
माग माग हिंडतय नुसतं. घाल बर दगड, दगड घालील, दगड घालील. कुणाला बी घालतेस का?
कुणाला बी घालते म्हणजे तुम्हाला वाटतंय
हा? पैसा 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 सारखं काय झाडाला तोडायचा आहे तू पैसा?
मग झालं एवढे जेसीबी ट्रॅक्टर कुठं आलं का?
तुला त्यांच्या रानात जे काम करते तुला बघवत नाही. कुणाच्या कुणाला नेऊन म्हणा पैसे घालायचे मग तुला?
तर कोणी बघ बिघडल्याकडे करतीय.
पैसे घालते का? तो घालते का कुणाच्या मड्यावर पैसे?
मग तुला स्वतःच्या रानात स्वतःच्या घराला पैसा घालायला का बघवत नाही?
ए वरडू नको का तुझं तुझा कसा बसलाय वरडू नको.
आ?
हिच्या नादाला लागू नको, पाक बाव चढले ही.
जाऊ धरून अंगावर पैलवान झाला का देते या?
हिला घरातली माणसं पाक हे करायची ती.
ए गबस, लय कालवा कर जाऊ नको.
टाकरांगोळी केलीस तू आज.
तोच केली घराची राख रांगोळी.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं माझा भाव आजारी पडला.
आवा माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे पडला भाऊ आजारी.
तुझ्यामुळं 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 आजारी पडला. हा तरी तरी पण तरी पण कदर नाही तुला.
हा, तसलं वरडत जाऊ नका. कदर नाही या, तुम्हीच म्हणला बायकोला घेऊन प- टेंभुर्णीला जा म्हणून. तुम्हाला माहितीये भाऊ सोडून जात नाही तुम्हाला म्हणून.
म्हणून काय नाही म्हणायची म्हणजे?
कशाला म्हणायचं गरज होती तुम्हाला मग?
तुला बी वाटतं ना, म्हणलीस की नवऱ्याला माहेरला येत नाही का कधी सासरवाडीला गेला का?
आगा गोडे गोडे लावणार का
आ?
अगं कशी दोन तोंडी आहे, दोन तोंडी कशी आहे
तुम्हाला बाथरूम बांधून घ्यायचं या म्हणून मला लावताय बे तिकडं.
आ?
मी कशी जाते काय बाथरूम बांधून सोडून?
कशी जात नाही तर घराची नुसती राख रांगोळी केली, घर डंकाला लावलं तुझ्या किरकिरीनं.
आ?
तुला
अगं तो लावला दवाखान्यात जाऊन सगळा पैसा घालवला.
तुला तो डंकाला लावलं. चार महिने घरात आटती आज.
तो तो डंका लावला.
चार महिने झाले तू घरात आटती.
आटू दे की मग, म्हणून तर तुम्हाला जाऊते माझा इंगा.
आ?
हा, मिस्त्रीने बांधलं का बाथरूम नीट?
आ, तुझा
दरवाजा उलटा बांधला बघ, थोबाड घेऊन मोरा.
तुला काय करायचं?
बांधू दे.
काय
आम्ही उलटा
अगं तुझ्या किरकिरी ना ते
करायचं म्हणजे? हा,
तुला काय करायचंय?
तुझ्या किर
दरवाजा उलटा बसवला.
तुला काय आमची गरज नाही ना, तू कशाला बोलते मग?
बसू दे बसू दे उलट.
कशाला बसवते म्हणजे? धागा नीट नीट काम करताना नीट नीट काम करावं आता.
नुसता पैसा पैसा पाहिजे पैसा नुसतं बांधायला.
हा.
पळत येतोय पहिलवान कुठं नाही बोललो काय?
पहिलवान.
ए जाते रे ना लागू नको.
ए जा बाया, झोप का झोपत
आमचं उलट बसून नाही जरा बाया कसा बसायचं
इकडं तिकडं नवऱ्याला बोलायचं तर तोंडात. तसलं मला बोलायचं नाही बघ.
तू नाटक करू नका बायको माझ्या आजारी आहे, तू नाटक करू नको.
हा. बायको आजारी म्हणून काय करू मी?
तू जा घरी, तू जा घरी.
जा तिकडं.